कर्क राशीच्या जातकांसाठी दिवाळीपूर्वीचा काळ अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. चंद्राचा स्वामी हा तुमच्या राशी स्वामी असल्याने तुमच्या जीवनातील उतार चढाव हे थेट मनावर परिणाम करणारे ठरतील. मागील काही महिने तुम्हाला मानसिक अस्थिरता, आर्थिक दडपण, नातेसंबंधातील ताण आणि व्यावसायिक जीवनातील संघर्ष अनुभवायला लागले असतील. पण आता दिवाळीपूर्वी तुम्हाला कर्माचा दुसरा अध्याय संपल्यासारखा अनुभव येणार आहे. म्हणजेच जे काही संकट, वेदना, परीक्षा आणि आव्हाने होती त्यांचा एक टप्पा पूर्ण होईल आणि नवीन शक्यता, संधी आणि सकारात्मकता तुमच्या जीवनात येऊ लागेल. या काळात तुमच्या आयुष्यात चार मोठे चमत्कार घडणार आहेत. ते कोणते ते पाहूयात. नंबर एक आहे आर्थिक क्षेत्रातील स्थैर्य आणि नवा प्रवास. कर्क राशीच्या जातकांसाठी आर्थिक उतार चढाव हा गेल्या काळात मोठा डोकेदुखीचा विषय ठरला होता. अचानक आलेले खर्च, घरगुती गरजा, कर्जफेडीचा ताण किंवा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक झाल्याने मन अस्थिर झाले होते. पण आता ग्रहस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने फिरते आहे. दिवाळीपूर्वी अचानक तुम्हाला एखाद्या जुन्या गुंतवणुकीचा परतावा मिळू शकतो. घरगुती वादामुळे अडकलेली मालमत्ता किंवा वारसा हक्काशी संबंधित एखादी गोष्ट आता तुमच्या बाजूने सुटण्याची शक्यता आहे. काहींना सरकारी किंवा बँकिंग कामात अडकलेली रक्कमही हातात येईल. हा काळ तुम्हाला पैशांचा योग्य वापर करण्याची जाणीव करून देईल. तुम्ही खर्चापेक्षा बचतीवर भर द्याल आणि आर्थिक नियोजन शिस्तबद्ध पद्धतीने कराल. यामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होईल आणि नवा प्रवास सुरू होईल. नंबर दोन आहे नातेसंबंधातील गाठी सुटणे. कर्क राशीचा स्वभाव चंद्रामुळे अत्यंत भावनिक आणि संवेदनशील असतो. त्यामुळे नातेसंबंधातील छोट्या गोष्टींनीही तुमच्या मनावर मोठा परिणाम होतो. मागील काही काळात कदाचित तुमच्या कुटुंबियांशी, जोडीदाराशी किंवा नातेवाईकांशी गैरसमज निर्माण झाले असतील, संवाद कमी झाला असेल किंवा एखाद्या कारणामुळे दुरावा वाढला असेल. पण आता हा काळ गाठी सोडवणारा आहे. तुमच्याच मनातून पुढाकार येईल आणि संवाद पुन्हा सुरू होईल. घरातील मोठ्या व्यक्तींचे मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे कौटुंबिक वातावरण हलके फुलके आणि प्रेमळ होईल. जोडीदारासोबत राहणाऱ्या तणावात घट होईल आणि नव्याने जवळीक निर्माण होईल. अविवाहित कर्क राशीच्या व्यक्तींना या काळात भावनिक आधार मिळू शकतो. प्रेमसंबंधातील गैरसमज दुरुस्त होऊन नातं अधिक मजबूत होईल. नंबर तीन आहे व्यावसायिक आणि करिअरमध्ये अचानक संधी. कामाच्या क्षेत्रात कर्क राशीच्या लोकांना स्थिरता नसल्याची भावना सतत होत होती. काहींना मेहनतीनंतरही योग्य परिणाम मिळत नव्हता, तर काहींना नोकरीत अडकले पण वाटत होते. व्यवसाय करणाऱ्यांना मंदी, व्यवहारात अडथळे किंवा स्पर्धकांमुळे नुकसान झाले होते. दिवाळीपूर्वी अचानक घडणाऱ्या चमत्कारामुळे करिअरमध्ये नवा अध्याय सुरू होईल. तुम्हाला उच्चपदस्थ लोकांचे समर्थन मिळेल. काहींना पदोन्नतीची संधी मिळेल, तर काहींना उत्तम नोकरीची ऑफर येईल.
व्यवसाय करणाऱ्यांना नवे प्रोजेक्ट, मोठा करार किंवा विदेशातून संपर्क येण्याची शक्यता आहे. या बदलामुळे तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. तुमचं काम केवळ आर्थिक लाभ देणार नाही, तर समाजात तुमची प्रतिष्ठाही वाढवेल. नंबर चार आहे आध्यात्मिक जाणीवा आणि मनशांती. कर्क राशीचा स्वभाव चंद्रप्रधान असल्याने तुम्ही भावनांनी चालणारे असता. म्हणूनच मानसिक स्थैर्य नसल्यामुळे अनेकदा जीवन अस्थिर वाटतं. पण दिवाळीपूर्वीचा हा काळ तुमच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही जीवनातील संकटाकडे वेगळ्या नजरेतून पाहायला शिकाल. ध्यान, योग, जप किंवा सत्संगाकडे तुमचा कल वाढेल. या काळात घरगुती पूजा, व्रत किंवा धार्मिक कार्यात भाग घेण्याची संधी मिळेल. ही आध्यात्मिक जाणीव तुम्हाला मानसिक शांती आणि आत्मविश्वास देईल. पूर्वीच्या चुकांबद्दल अपराधीपणा वाटत असेल तर आता तो कमी होईल आणि तुम्हाला जीवनाचा एक नवा अर्थ सापडेल. हा चमत्कार तुम्हाला बाह्य जगात यश आणि अंतर्मनात समाधान या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे देणार आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी दिवाळीपूर्वीचा काळ हा केवळ बाह्य बदलांचा नाही, तर आतल्या मनोविश्वाचा सुधारणारा आणि रूपांतर घडवणारा ठरणार आहे. तुम्ही मागील काही महिन्यात किंवा वर्षभरात ज्या ठिकाणी टप्प्यांतून गेल्या आहात त्या सगळ्याचा आता शेवट जवळ आला आहे. हे म्हणजेच तुमच्या कर्माचा दुसरा अध्याय संपण्याचा क्षण आहे. हा काळ तुमच्या आयुष्यात चार मोठे चमत्कार घेऊन येतो. आर्थिक स्थैर्य, नातेसंबंधातील सुधारणा, व्यावसायिक प्रगती आणि आध्यात्मिक शांती यामुळे तुम्ही जे काही आत्तापर्यंत गमावले आहे त्याची भरपाई करण्याची संधी तुम्हाला मिळेल. आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्थिर व्हाल, जेणेकरून घरगुती जबाबदाऱ्या सहज पार पाडता येतील. नातेसंबंधामध्ये तुम्हाला हरवलेलं प्रेम, आपुलकी आणि शांतता पुन्हा मिळेल. करिअर आणि व्यवसायात तुम्ही ज्या अडचणींनी त्रस्त झाला होता त्यातून मुक्त होऊन तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आध्यात्मिक स्तरावर एक नवा प्रकाश दिसेल, जो तुम्हाला आतून बळकट करेल. दिवाळीचा प्रकाश हा नेहमी अंधार घालवणारा आणि नवीन सुरुवात घडवणारा असतो. यावेळी तो प्रकाश तुमच्या आयुष्यातील अंधार घालवेल आणि तुम्हाला एका नव्या अध्यायात प्रवेश घडवेल. कर्माचा दुसरा अध्याय संपल्यावर आता सुरू होणारा तिसरा अध्याय हा अधिक संधी, प्रगती, प्रेम आणि समृद्धीने भरलेला असेल. कर्क राशीच्या लोकांनी या काळात सकारात्मकता ठेवणे, संयम बाळगणे आणि आलेल्या संधीचा योग्य उपयोग करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण दिवाळीपूर्वी येणारे हे चमत्कार केवळ तुम्हाला सुख देण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला आयुष्याचा खरा अर्थ समजावून देण्यासाठी आहेत. हा काळ तुम्हाला शिकवेल की कठीण प्रसंग कायमस्वरूपी नसतात, ते फक्त तुम्हाला घडवण्यासाठी येतात. आणि जेव्हा ब्रह्मांड तुमच्या बाजूने उभं राहतं तेव्हा अगदी अशक्य वाटणारी गोष्टही शक्य होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.